शिवरायांच्या पुतळ्याला कोणताही धोका नसून तो पुढील 100 वर्ष टिकेल असा डिझाईन केलाय. फक्त चबुतऱ्याच्या बाजूचा काही भाग हा माती खचल्यामुळे गेलाय, अशी माहिती कोकण प्रादेशिक विभाग मुख्य अभियंता शरद राजभोज यांनी दिली. Rajkot येथील खचलेल्या भागाची पाहणी केल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. हा अहवाल मुख्यमंत्र्यांकडे सादर करणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तो पुतळा पुढील 100 वर्ष टिकण्यासाठी डिझाईन केलेला आहे आणि हा डिझाईन करताना IIT Powai आणि इतर सगळ्या नामांकित संस्था ज्या आहेत त्यांचे जे डिझायनर प्रोफेसर आहेत त्यांचे डिझाईन घेऊन केलेलं आहे आणि त्यांच्या सुपरविजनखाली केलेलं आहे. पुतळा एकदम सुस्थितीत आहे आणि आम्हाला खात्री आहे शासनाला किंवा PWDला की पुढील 100 वर्ष नक्की टिकेल, याला काही होणार नाही.
सुशोभीकरणाचं काम खचलं, नेमकं कशामुळे खचलं ते?
सुशोभीकरणाचं काम इथे केलेलं नाही. हे पूर्वीच जे काही पेव्हिंग केलेलं होतं ते माती खाली लूज असल्यामुळे तिथं सेटलमेंट थोडी झालेली आहे, त्या पलीकडे काही झालेलं नाही. मोठ्या प्रमाणात पाऊस 2-3 दिवस पडल्यामुळे माती थोडीशी खचलेली आहे आसपासची, एवढाच विषय आहे.
सर, या ठिकाणी आंदोलनही झालेलं पाहायला मिळतं, तुमच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी झालेली पाहायला मिळते. एकंदरीत मुख्यमंत्र्यांसमोर अहवाल सादर करताना त्यांची जी मागणी आहे की ठेकेदारावर कारवाई करा, या संदर्भात काही?
हे शेजारी जे काही माती खचली त्याच्याबद्दल आम्ही व्हिजिलन्सला पाठवून त्याचा अहवाल मागवू आणि त्याच्या जे काही शिफारशी असतील त्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल.
आज पाहणी केल्यानंतर तुम्ही नेमके काय आदेश दिलेत?
मी आता पाहणी केलेली, आदेश दिलेला नाही. मी पाहणीनंतर मी देईल आता ऑफिसमध्ये गेल्यानंतर.
पण काय वाटतं तुमचं म्हणजे?
नाही, तसं सिरियस काही नाही याच्यामध्ये, हे जनरल रुटीन आहे. पावसामुळे थोडीशी माती खचते आसपासची, एवढंच आहे त्याच्यामध्ये, विशेष काही नाही आहे त्याच्यामध्ये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.